वरच्या बाजूला जी चौकोनी मांडावण दिसत आहे ना, त्याला कोकणामध्ये पोट मांडावण म्हणतात. ही जर छोटी आहे, ही बघा मिळाली आपल्याला काकडी. हे बघा.
आणि काय माहितीये, जमिनीसारखं सुख समाधान नाहीच आहे कुठं.
पुरेगावमधील एक शेतकरी ज्याला शेतीमध्ये फारसं उत्पन्न मिळत नव्हतं, एक दिवस त्याने महादेवाला अरज केला की माझ्या शेतीमध्ये मला धनधान्य खूप मिळू दे. महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला त्या वर्षी खूप धनधान्य दिले. तो शेतकरी ते धान्य मोजत होता, पण त्या वर्षी इतकं जास्त धान्य होतं की ते मोजता मोजता त्याला कंटाळा आला, पण ते धान्य संपत नव्हतं. तर कंटाळून शेवटी त्याने ते जे धान्य आहे ते मोजण्याची जी पायली असते ती पायली जोरात आपटली की ज्याचे 3 तुकडे झाले. त्यातला जो एक तुकडा आला तो म्हणजे या शिरंबे गावामध्ये, आणि तिथे निर्माण झालं ते म्हणजे शिरंबेमधील मल्लिकार्जुन मंदिर. अशा एक नव्हे अनेक आख्यायिका असलेले हे खूप प्रसिद्ध असे मंदिर जे आपल्या चिपळूणमधल्याच शिरंबे या गावामध्ये येते. तर तेच पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे jalla mi chipluncha. तर चला बघूया कसं आहे मंदिर, आतून जाऊन बघूया.
चिपळूणपासून साधारणतः 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती आहे शिरंबे हे गाव. डोंगराळ भागातून नागमोडी वळणाने इथे यायला एक रस्ता आहे, पण हे गाव आणि याच्यासोबतची इतर गावं देखील थोडी दुर्गम भागात मोडली जातात. प्रवास करता करता माझ्या लक्षात आलं की इथल्या लोकांना फक्त मूलभूत सोयी सुविधांसाठी देखील किती खस्ता खाव्या लागत असतील ना. कारण जाताना पाहिलं की इथं कुठेच हॉस्पिटलच नाहीये. कधी काही एमर्जन्सी आली तर काय करत असतील हो ही लोकं, प्रश्नच आहे. असो, रस्ता विचारता विचारता शेवटी आम्ही जवळपास 1.5 तासांनी या ठिकाणी मंदिराजवळ पोहोचलोच. दुर्गम भागामध्ये असल्यामुळे पर्यटकांची फारशी गर्दी नव्हती, पण इथली शांतता पाहून तुम्ही एकदा तरी इथे नक्की भेट देऊ शकता एवढं मी सांगू शकतो. तळ्याच्या नितळ पाण्यात वसलेले कोकणाच्या पारंपरिक शैलीत बांधलेले एक मनमोहक कौलारू मंदिर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. मंदिराचे सौंदर्य त्याच्या साधेपणातच आहे, जिथे मंदिराच्या भोवती चौकोनी तळे, लाकडी कौलारू, चारपाकी मांडावण आणि आजूबाजूला पसरलेली नैसर्गिक शांती एक आत्मिक समाधान देऊन जाते.
तर मित्रांनो, आपण फायनली मंदिरामध्ये पोहोचलो आहे आणि या मंदिराची एक खासियत म्हणजे आहे ती म्हणजे 50 वर्षापूर्वी बांधलेले हे मंदिर आहे. आणि हे मंदिर दाखवण्याचं कारण म्हणजे एकच, ते म्हणजे या ज्या मंदिराला बांधलं गेलं आहे ते एक प्रॉपर कोकणी पद्धतीने बांधलं गेलं आहे. जशी कोकणी घरं असतात तसं कोकणी मंदिर पण पहिले असायची, त्याच पद्धतीचं हे मंदिर बांधलं गेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो नेमकं काय आहे ते. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं तर मित्रांनो, हे बघा वरच्या बाजूला जी चौकोनी मांडावण दिसत आहे ना, त्याला कोकणामध्ये पोट मांडावण म्हणतात. इकडे अतिपाऊस असल्यामुळे उंच घरं बांधायला लागतात आणि त्याच्यामध्ये उतार खूप द्यावा लागतो, तर त्यासाठी
कौलांचा भार जास्त यायला नको भालांवरती, म्हणून तर अशा पद्धतीची पोट मांडावण दिली जाते. त्याच पद्धतीनं दोन दोन भालांचा, डबल भालांचा इथे वापर केला गेला आहे मजबूतीसाठी आणि त्याला मस्तपैकी एक डिझाईन पण बनवली गेली. जवळून पण दाखवेन तुम्हाला ते.
चिपळूणपासून मित्रांनो थोडंसं लांब आहे हे मंदिर. चिपळूणमध्ये एवढी चांगली पर्यटन स्थळं आहेत पण बरेच लोकांना माहीत नाही. तर चिपळूणमधले तुम्ही असाल किंवा चिपळूणच्या आसपास जरी असाल आणि असं मंदिर तुम्हाला पाहायचं असेल तर इथे शिरंबेमध्ये नक्कीच या आणि शिरंबेमधल्या या मंदिराला नक्की भेट द्या. तू सांग, तुला कसं वाटलं मंदिर?
मस्त आहे.
मस्त आहे ना? पाण्यातलं मंदिर मला वाटतं पहिलंच बघतोय ना आपण.
हो, मी फक्त रील मध्ये बघितलेलं.
मस्त आहे. बघितलेलं होतंस?
हो.
मी एका फोटोमध्ये फक्त बघितलं होतं. अशी मित्रांनो मंदिरं फार कमी पाहायला मिळतात ना, म्हणून तर पर्यटनासाठी तर नक्कीच या. चिपळूणमधल्या शिरंबे गावामध्ये आहे. थोडंसं आत गाव आहे, पण तुम्ही आलात ना इथे की अतिशय सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल आणि वर्थ वॉचिंग आहे.
मित्रांनो, मंदिरामध्ये फार काळ थांबता आले नाही. त्याचं कारण म्हणजे चिपळूणमध्ये खूप जोरदार पाऊस सुरू होता, ज्यामुळे लवकरात लवकर सावर्डेमध्ये पोहोचणे गरजेचे होते. कारण जर लांबच्या या गावात गाडी बंद पडली तर खूप मोठी अडचण होऊ शकते. म्हणून आम्ही थेट पोहोचलो सावर्डेमध्ये.
फायनली आपण शिरंबेमधून बाहेर पडलो आहे. चिपळूणमध्ये अतिशय मुसळधार पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही, मी भिजलो आहे. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे काय की तिकडे पाऊस खूप जास्त पडल्यामुळे मला लवकर निघावं लागले तिथून. काही गडबडीमध्ये आम्ही तिथून निघून आलो आहे. तर आता आलो आहे आम्ही सावर्ड्यामध्ये दहिवली फाट्यावरती. तर दहिवली फाट्यावरती आलो की माझ्या आवडीचं एक ठिकाण आहे जिथे मी म्हणजे ऑलमोस्ट जेव्हा सावर्ड्यामध्ये येतो ना तेव्हा प्रत्येक वेळी मी इथे येतो, ते म्हणजे समाधान वडापाव सेंटर. इथे भूक अतिशय लागले आणि इथला वडापाव हा चिपळूणमध्ये खूप फेमस आहे. तर तिथेच आपण आता वडापाव खाणार आहोत. चला मित्रांनो, हे बघा, हे आहे ते समाधान वडापाव सेंटर. हे बघा नाव दिलेलं आहे ते, आणि इथला वडापाव खूप फेमस आहे. एकदम छोटंसं आहे मित्रांनो हॉटेल. हॉटेल म्हणजे वडापाव सेंटर आहे एक, पण खूप फेमस आहे. तू आलास का कधी इथे खायला?
मी आता पहिल्यांदा.
पहिल्यांदा येतोयस? अरे खूप फेमस आहे.
मग
हे बघा आले आपले वडापाव आले. टेस्ट कर आणि मला सांग.
चांगला आहे.
मस्त आहे ना? हा माझा आवडतीचा आहे. इकडे आलो ना पहिला आता ना त्याच्यामध्ये बघ लाल चटणीच फक्त दिसते ना. पहिले इथे ना हिरवी खोबऱ्याची चटणी मिळायची.
हिरवी चटणी. मला पण हिरवी चटणी आवडते.
किचन मस्त एकदम.
फेवरेट झालं माझी. तर मित्रांनो फायनली खाऊन वगैरे झालंय आमचं. आता माझा मित्र पंकज आहे ना, त्याचं घर इथून जवळच आहे, तर तो तर नाही येते, पण काका बरेच दिवस मला बोलतात की घरी ये घरी ये, तर आपण आता तिथे जातोय. चला बघूया, जवळच आहे, तर एकदा भेटून येतो. चला.
पेटपूजा झाली आणि आम्ही निघालो थेट माझ्या मित्राच्या घरी, म्हणजेच पंकजच्या घरी. पंकज सध्या मुंबईला असतो, पण त्याचे पप्पा म्हणजेच माझे काका यांना भेटायला मी त्यांच्या घरी गेलो होतो. पंकजच्या घरी गेलो की मित्रांनो मला लहानपणच आठवतं, कारण पंकजचं घर अजून देखील जुन्या पारंपरिक पद्धतीने बांधलेलं एक मातीचं घर आहे. आज जे आपण मंदिर पाहायला गेलो होतो त्यापेक्षा पण जुनं म्हणजेच जवळपास 60 वर्ष जुनं हे घर आहे, जे की मापांच्या भिंतीने बांधले गेले. समोर अंगण, मुख्य दाराशेजारी मोठमोठ्या खिडक्या आणि आतमध्ये शिरताच एक समोर मोठा ओटा. अगदी असंच आमचं देखील घर होतं.
सारवण बघायला मिळत नाही म्हणतो, तुमच्या घरात तरी सारवण आहे निदान.
अंगण्या विंगण्याला पण तुमच्या लादी आहे का?
हा बोला बोला.
हा.
<laughs>
<laughs> अंगणाला लादी आहे, सगळीकडेच लादी आहे, फक्त घरामध्ये एकच ठिकाण ठेवलेलं आहे तिथे लादी नाहीये, म्हणजे मातीचं ठेवलेलं आहे एक ठिकाण.
होय होय.
नाही, बऱ्याचशा ठिकाणी काय माहिती आहे,
हा
नाही, एक तरी पाहिजे.
बिल्डिंग आपलं घर आहे ना, म्हणजे एक माळा पूर्ण खाली असतो, म्हणजे पार्किंगसाठी.
हा हा
पण आपल्या आपण बंगला बांधतो ना, ती लादी खूप घाण.
हा खाली मातीतून ओढते ना, ते पाणी ओढतं ना, त्यामुळे.
हा हा, त्याच्यामुळं आपल्या घरी एकदा तो लादी टाकलीस की तुला चप्पल घालायलाच पाहिजे, एवढं 100%. आणि 5-10 वर्ष तुझं आयुष्य त्यात कमी, सांधेदुखीचा तुला त्रास आला म्हणून समज.
आता त्यांना काय झालंय माई आप्पांना की घरी असले की चप्पल शिवाय चालत नाही.
हा. हा. नाही चालणार, नाहीच चालणार कोणाला.
आप्पानी पाऊल ठेवलं ना असं बिना चपलीचं लादीवरती की त्यांना लगेच सर्दी होते.
हं. आणि ह्याच्यावर तू आता जमल्यावर, आपण म्हणतो जमल्यावर असा झोपलो ना तरी पण हिला उभ आहे.
हो, कशाला मी आलो होतो तेव्हा झोपलो होतो की इथेच.
हा, मग तेच. आणि उभ आहे ते आहे. आणि काय माहितीये, जमिनीसारखं सुख समाधान नाहीच आहे कुठं. फक्त आले लोकांचा शोध आलाय की आम्हाला पण ह्याच भिंतीला नाही ना, सिमेंटचं प्लास्टर आपल्या जांभ्यापेक्षाही चांगलं होतं, लक्षात ठेव.
काय कशाला पहिले जिलावा करायचे नाही.
नाही नाही, जिलापेक्षा नाही, नाही सिमेंटचं पण काय माहिती एवढं कडक होतं ना, तू पाणी मारशील ना तेवढं ते आतली
ते
कडक.
माती खेचते.
खेचते.
आता जर एवढंच घर मापाचं बांधायचं झालं तर किती माप घालायला लागतील नाही?
आणि आता माप घालायला साचे पण नाही.
कुणाकडेच नाही आता, राहिलेलंच नाही.
हा, साचे काय
साचे नाही, साचे काय
साचे काय बनवता येतील,
बनवतील.
बनवता
हा, पण
पण आता मापाचं
येते.
घालणार पण <laughs>
घर बांधेल कोण हे महत्वाचं
नाही पण काय माहितीये, म्हणजे तसा हिशेब केलास ना,
भिंती घालणार लेवलला पण यायला पाहिजे अशा भिंती.
ना.
आरशीची प्लेट करून तो मापाच्या भिंती करतात ना, तर आणि
हा, म्हणजे फ्रेम करायची जांभ्याची, सॉरी ह्याची RCC.
RCC आणि त्याला माफा आता खर्चही कमी येईल, खर्च काही कमी येईल.
हा, कौल हा कौल टाकायची आणि मातीचे.
गप्पा मारून झाल्या आणि काकांनी आम्हाला काकडीच्या मांडवण दाखवायला नेलं. मांडवण म्हणजे चौरस कुंपणावरती काकडीचे वेल सोडले जातात. काही ठिकाणी लोक मांडव पण करतात, पण इथे सावर्ड्यात असंच करतात. प्रत्येक शेतकरी चिबूड, दोडकी, पडवळ, काकडी, घरकेन यांचे वेल पावसाळ्यामध्ये लावतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये भाजीचा काही प्रश्नच होऊ नये.
मित्रांनो एक सांगू, मोस्टली काय माहिती आहे का, चिपळूणमध्ये जर आलात किंवा कोकणामध्ये कुठेही आलात ना, तर काकडी, चिबूड किंवा दोडकी ह्यासारखेच भाज्या असतात ना, त्या आपण आपल्या घरीच उगवल्या जातात. तर आपण आता माझ्या मित्राच्या घरी आलो आहे, पंकजच्या. तर त्याचे पप्पा आहेत ना, त्यांनी काकडीचे खूप वेल लावलेत, त्याच्यावरच्या आपण काकड्या काढायला आलोय. चला बघूया.
हे बघ.
हां, ही बघा मिळाली आपल्याला काकडी. हे बघा, अशा बऱ्याच काकड्या आहेत. आता काकांनी खूप मोठा वेल लावलाय बघा, मागे बघायला मिळेल तुम्हाला, भरपूर मोठा वेल आहे. त्याच्यावरती ऑलमोस्ट मला वाटते 5-6 किलो तरी एका वेळी मिळतील ना काका, एवढ्या मिळतील. पण आता सध्या कशी कोकणातली माणसं तेवढी चोर पण आहेत, चोरून पण नेतात काकड्या. म्हणजे दुसऱ्यांना लावले असले की त्या चोरून नेण्याची पण इकडे सवय आहे. पण काकड्या भरपूर जण लावतात, त्याच्यामुळे काय इकडे काय त्याचा तोटा नाहीये. असं आहे काकडी. हे बघा, दोन दोन काकड्या. हा कुठे? हा
ये बडो होय.
आतमध्ये हात पुरतो तुला,
कुठे?
ते पुढे बघ, पुढे बघ,
केवढी मोठी, मस्त आहे.
इतनी खुशी.
बस झाले.
बस ना.
हे बघा, 4-4 काकड्या आपल्याला मिळाल्या आहेत. खाऊया घरी गेल्यावरती. मोठ्या काकड्या आहेत, एकदम मोठ्या काकड्या आहेत. एक छोटी काकडी भेटली आपल्याला.
क्या कर रहा है बे तू?
पाऊस येतोय मोठा, चल.
मस्त.
काकड्या काढून झाल्या आणि आम्ही काकांचा निरोप घेतला आणि निघालो थेट घरी.
100 रुपयाला देणार? कमी नाही काय?
आता कमी कसे करणार? काय कमी करणार मला सांगा.
काहीतरी करा.
खरेदी नाही दादा माझ्या 80 रुपयाला नाही आमची.
खरेदी काय तुम्हीच पिकवता आणि काय?
नाही म्हणजे लोकांची आमची झालीच नाही बघून लोकांच्या शेतात घेतले.
होय काय? हाय ना गॅरंटीड ना?
हो, गॅरंटी. नाही जर पिकला ना तर परत देईन तुम्हाला चिकू.
बघा मी परत आहे ना काय?
परतच घेऊन या.
हा 100%.
हा. हा, नाही पिकला ते.
काय काय अजून आणलं तर दोन
दोडका ना?
आलूवाडी आपल्याकडे आहे बाबेला.
नाही, पडवळ घ्या.
नको नको, भाजी घेतली आता मी.
मग दोडका हवाय दोडका.
नको. मित्रांनो फायनली आपण घरी पोहोचलोय. पूर्ण भिजायला झालं. हा बघा आपण भिजलोय, पूर्ण भिजायला झालं कारण भरपूर भरपूर पाऊस आहे इकडे. तर आता आपण घरी आलोय. रितेशला आता मी सोडायला जाईन. पण मित्रांनो सकाळी मी ऑलमोस्ट 10:30 वाजता निघालो होतो. आता 5:45 वाजलेत आहेत. पूर्ण अख्खा दिवस गेला आमचा तिकडे फिरण्यामध्ये. पण मजा आली की अतिशय सुंदर ठिकाण आहे, त्याच्यामुळे मजा आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.